नमस्कार मित्रांनो, saira vaira channelमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण फिश करी बनवणार आहोत. फिश करीसाठी हे मी मिश्रण बनवलेलं आहे. हे मिश्रण आहे आणि हे स्लायसेस घेतलेले आहेत आणि हे आपल्याला फिश करीसाठी घेतलेलं आहे. आता मी फिश करी आणि जे फिश fryसाठी जे स्लायसेस घेतलेले आहेत त्याच्यावर लिंबू आणि नमक लावून घेतलेलं आहे. आणि आता आपण बघू शकतो जे fry करायचं आहे त्यासाठी आता मी त्याच्यावर आपली ह्याची पेस्ट बनवलेली आहे ती पेस्ट लावून घेतो आहे. या पेस्टमध्ये आलं आणि लसूण याची पेस्ट आहे, त्यानंतर फिश fry मसाला आहे आणि आपण जे फिश fryचे स्लायसेस आहे त्याच्यावर लेमन आणि सॉल्ट आधीकच टाकून घेतलेलं आहे. या मिश्रणामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि आपली घरची थोडं तिखट टाकलेलं आहे. आणि हे आता बघा आपण मी लावून घेतलेलं आहे एकदम फिश जे fry बनवणार आहे त्यासाठी. हे आता आपल्याला एका तासासाठी मॅरिनेट करण्यासाठी झाकून ठेवायचं आहे. हे आता बघू शकतो जे आपल्याला फिश करी करायची आहे त्यासाठी आता हे फिश fryसाठी हा मसाला वापरलेला, गिंजर गार्लिक पेस्ट वापरलेली आणि ही फिश करीसाठी मी ही मसाला वापरणार आहे. हे बघू शकता आता मी झाकून ठेवले, मॅरिनेट होणार आहे एका तासासाठी. आता आपण बघू शकता इकडं माझी मसाल्याची तयारी आहे. कोकम इकडे साईड चिरून घेतलेलं आहे आणि त्याबरोबरच कोरिएंडर बीन चिरून घेतलेली आहे. आता इकडं मी फिश करीची तयारी करतोय. इकडं आता मी एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल आणि तेल थोडंसं गरम झाल्यानंतर जिरं, त्यानंतर मोहरी टाकलेली आहे. मोहरी टाकून आता मोहरी छानशी अशी तळलेली गेल्यानंतर थोडंसं मी चवीनुसार आपल्याला हळदी टाकलेली आहे, जास्त हळदी टाकलेली नाही आहे. त्यानंतर मस्तपैकीच असं मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स केल्यानंतर आता आपण पेस्ट बनवून ठेवलेली आहे. या पेस्टमध्ये एक मी टोमॅटो घेतलेला होता, एक कांदा घेतलेला, त्यानंतर अद्रक आणि लसूण घेतलेलं आणि कोथिंबीर थोडी. ते आता बघू शकताय आपण मस्तपैकी असं मिक्स करून घेतलेला आहे मसाला ग्रेव्ही. आता ही ग्रेव्हीमध्ये आपण फिश करी मसाला इन्सर्ट करणार आहे. फिश करी मसाला आता मी पूर्ण फिश करी मसाला हे आपल्या एका म्हणजे 500 ग्रॅम फिशसाठी हे आपण एक पूर्ण अशी जी फिश करीची पोडी आहे ती आपल्याला टाकायची आहे. एकदम छानसा असा सुगंध येतोय, कारण की फिश मसाला टाकलेला. तर हे घरचं आपलं तिखट एक चमचा आपण टाकून घेतलेला आहे.
जे सातारी लाल तिखट. आणि हे बघू शकताय आता आता त्यावरून मी कोकम थोडं टाकलेलं आहे आणि हे मिक्स करून घेतो आणि त्याला झाकून आता मंद आचेवर ठेवलेलं आहे. आता बघू शकताय, मंद आचेवर मस्तपैकी मसाले आपले एकदम मिक्स झालेले आहेत आणि तेल सुटलेलं आहे. आता इकडे मी अद्रक आणि पेस्ट लावून ठेवलेलं आहे मॅरिनेट होण्यासाठी. जे आपल्याला करीमध्ये टाकायचे ते पीसेस, एक एक पीसेस आपण टाकून घेऊया. आणि त्यानंतर आता आपण बघू शकतोय, हे पीसेस टाकल्यानंतर थोडंसं आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचे आहे. तर मस्तपैकी मस्तपैकी हे मसाला आपण मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर मी 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आणि हे आता आपण सुक्यासाठी कॉरिएंडर आणि कोकम थोडंसं साईडला ठेवलेलं होतं. आता मी सुक्कं जे झाकून ठेवलेलं आपण मॅरिनेटसाठी 2 तास झालेले आहे, त्याला आता काढून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपण थोडंसं पीठ घेतलेलं आहे बेसनचं आणि त्यानंतर जे आपले घर असतो तो थोडासा घेतलेला आहे. तो आता त्याच्यामध्ये थोडं कोकम टाकलेलं आहे आणि कोरिएंडर टाकलेलं आहे. आता मस्तपैकी त्याला आता आपण कोटिंग करूया. कोटिंग केल्यानंतर प्लेन तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. ते गरम झाल्यानंतर असं आपण त्याच्यावर एक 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 स्लाईस ठेवायची आहे. बघू शकताय मित्रांनो, आता ती प्रोसेस चालू आहे. ते मसाले खूप छान एकदम पेस्ट एकदम छान लागलेली आहे. इकडं बघू शकताय, आपली ही जी करी आहे आपली किती छानशी करी दिसते, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. एकदम असा खमंग असा घरभर सुटलेला आहे. आणि हे बघू शकताय मित्रांनो, एकदम छानशी अशी आपली ग्रेव्ही तयार होते, करी तयार झालेली आहे. हे बघू शकताय सुक्का. आता आपण त्याच्यावर आता आपण प्लेट ठेवणार आहे. थोडं आपण त्याला वाफेवर असंच थोडं शिजून देणार आहे. सगळे पीसेस सगळे लावून घेतोय आणि त्याच्यावर थोडंसं हलकंसं तेल टाकायचं, जास्त तेल वापरायचं नाही आहे. आता हे बघू शकताय करी तुम्ही किती स्वीट दिसते. इकडं आपले सगळे पीसेस ठेवून झालेले आहेत तव्यावर. आणि ही करी आता आपण बघितल्यानंतर एकदम गाढी आणि घट्ट अशी करी झालेली आहे. ही आपल्याला एकदम सुगंध छान येतोय, खायला भाकरीबरोबर आणि राईसबरोबर खूप छान लागणार आहे. इकडं आता पोल पीसेस ठेवलेले आहेत आणि त्याला आपण झाकून ठेवलेलं आहे थोडं मंद आचेवर. आता मंद आचेवर झाकून झालेलं आहे. त्यानंतर आता आपण त्याला टर्न करून घेऊया, म्हणजे दोन्ही बाजूंना मसाले छानसे भाजतील.
मित्रांनो, रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. ही बघू शकताय करी आता आपण मस्तपैकी आपली करी रेडी झालेली आहे, रेडी टू सर्व आहे आणि तुम्हीही जेवायला येऊ शकताय. आणि ही आता रेसिपी आता आपली आपली एकदम ऑलमोस्ट फिनिश झालेली आहे. आता सोनूसाठी मी सुक्कं थोडं काढून घेतो आहे आणि सोनूला लंचसाठी इन्व्हाइट करतो आहे. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा.